देवपूर बिलाडी रोड प्रशांत नगर नागरिकांचे आयुक्तांना निवेदन. ओपन स्पेसमधील अतिक्रमण हटवा, रस्ते, पथदिवे, पाईपलाईन टाका मागणी. याबाबत अधिक वृत्त असे की देवपूर परिसरातील धुळे शहरालगत असलेल्या बिलाडी रोडवर प्रशांत नगर असून या नगर गट नंबर 89-90 या गटातील प्रशांत नगर व इतर कॉलनी परिसरातील नागरिकांनी आज आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन दिले. सदर या निवेदनात म्हटले आहे की येथील गट नंबर 89-90 प्रशांत नगर येथे ओपन स्पेसमध्ये काही काटवाडी लोकांनी अतिक्रमण केले असून सदर ओपन स्पेसमधील अतिक्रमण हटविण्यात यावे. त्याचबरोबर येथील नागरिकांना पाईपलाईन, गटारी, पथदिवे, पोल, रस्ते यासह विविध उपाययोजना उपलब्ध करून द्याव्यात या आशयाचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले असून लवकरात लवकर आयुक्त यांनी याबाबत दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी या निवेदनातून केली आहे. सदर यावेळेस निवेदन देतेवेळी सर्व प्रशांत नगर कॉलनी परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, माझं नाव माधुरी विनोद कदम आहे. आम्ही बिलाडी रोड गट नंबर 90-89 तिथून तिथे बिलाडी रोड देवपूर नैना हॉटेलच्या पाठीमागून आम्ही आलेलो आहोत. तर आमची सदर कॉलनी प्रशांत नगर आहे आमचं, प्रशांत नगरमधून आलेलो आहे. तर आमच्या कॉलनीचे जो ओपन प्लेस आहे तिथे काठेवाडींनी अतिक्रमण केलेले आहे त्या बाबतीत. आणि आमच्याकडे सदर अजून आमची नवीन म्हणजे आम्हाला 4-5 वर्ष झाले तिथे राहायला आल्यापासून. सदर तिथे आमचं लाईट पण नाही आहेत, खंबे नाही आहेत, इलेक्ट्रॉनिक पोल पण नाही आहेत, नळाला पाणी येत नाही कारण की तिथं पाईपलाईन टाकल्या गेलेल्या नाही आहेत अजून. तर त्याचंच निवेदन आम्ही 2 वेळेस आयुक्त मॅडमांना 2 वेळेस येऊन देऊन गेलेलो आहेत. आता आम्ही तिसऱ्या वेळेस आलेलो आहेत. अद्याप मॅडमांनी कोणतीच कारवाई केलेली नाही आहे. रस्ते पण नाही आहेत सर आम्हाला. आम्ही सगळे एवढे सगळेजण तिकडे राहतो, तर मॅडमांनी म्हणजे तिकडे पाहणी केली पाहिजे आणि आमच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. त्या बाबतीत आम्ही निवेदन द्यायला मॅडमांना आलो. ते ओपन प्लेसमध्ये जे काठवाडी बसलेले आहेत ते आम्हाला म्हणजे दादागिरी करतात आणि मला मारहाण पण केली होती. त्या बाबतीत मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिलेली आहे. तर ते तिथलं त्यांचं अतिक्रमण हटवायलाच पाहिजे आणि आम्हाला तिथं मंदिर बांधायचं आहे.